महात्मा गांधी अतिशय सोपे भाषण. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, माझे नाव आदित्य आहे. मी आज गांधी जयंतीनिमित्त दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. गुजरातमधील पोरबंदर येथे दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गांधीजींचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळाबाई असे होते. मॅट्रिक परीक्षा पास झाल्यावर महात्मा गांधी पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. ते भारतात परतले तेव्हा भारतामध्ये इंग्रजांची सत्ता होती. इंग्रजांविरुद्ध गांधीजींनी अहिंसेच्या मार्गाने लढा दिला व आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप कष्ट घेतले. साधी राहणी व उच्च विचारसरणी हे गांधीजींचे गुण होते. त्यांना लोक प्रेमाने बापू म्हणत. ते राष्ट्रपिता म्हणूनही ओळखले जातात. तेवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी या महान व्यक्तीचे निधन झाले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.